नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण का नाही मला का नाही आज ताईंची एक कमेंट आली होती की ताई अहो तुम्ही भजी रेसिपी करून पाठवा की, म्हणून का नाही आपण का नाही मस्त अशी कुरकुरीत अशी कांदा भजी का नाही आजची रेसिपीमध्ये बनवणार आहे. तर त्या कांदा भजीसाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण पाहून घेऊया. भज्यासाठी आपल्याला लागतंय बेसन पीठ, एक मोठी वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, ओवा, हळद, सोडा आणि 4 कांदे घेतलेले आहेत आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण कांदा चिरून घेऊया. कांदा आपल्याला भज्याला का नाही उभा चिरायचा आहे, असा आपण भाजीला चिरतो का नाही असा चिरायचा नाही, आपल्याला कांदा असा पातळ आणि उभा चिरून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला कांदा असा उभा चिरायचा आहे. असा आपल्याला पातळ असा कांदा चिरून घ्यायचा आहे. हा शेवटचाच एक कांदा चिरायचा असा पूर्ण असा आणि उभा चिरायचा आपला कांदा. असा सगळा कांदा चिरून आपला झालेला आहे. मस्त असा आपला ही पातळ कांदा. ह्या पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. पातळ असा पूर्ण कांदा आपला चिरून झालाय. आता हिरवी मिरची ना आपल्याला ही देठ काढून आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता कुणी वाटून मिरची टाकतं तर कुणी काळा मसाला टाकतं त्याची भजी बनवतं, पण मी ना ही हिरवी मिरची ना अशी ह्याची देठ काढून ह्या पद्धतीने अशी बारीक चिरून टाकायची भज्याला मिरची. ह्या पद्धतीने आपल्याला चिरायची. मिरची सुद्धा आपली चिरून झालेली. आता ह्याचा एक जीव करायचा आपल्याला सगळीकडं. आता ह्याच्यामध्ये का नाही एक चमचा सोडा टाकते. सोडा लय जास्त प्रमाणात सुद्धा वापरायचा नाही, कारण सोड्याने तेल भज्यात धरलं जातं. ओवा एक चमचा घालते, ती थोडासा हातावर चोळते, चोळून टाकायचे आपल्याला. हळद सुद्धा एक चमचा घालते आणि चवीनुसार मीठ घालते. आता ह्याचा एक जीव करायचा आहे आपल्याला, सगळीकडं मिसळून घ्यायचं हे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला बेसन पीठ घालायचंय, लागल असं बेसन पीठ घालायचं. आणि ह्याच्यामध्ये ना एक पळी कच्चं तेल वतायचं. कच्चं तेल वतल्याने काय होतं, भज्याला का नाही आतून अशी पूर्ण अशी जाळी सुटल्यागत होते, म्हणून एक पळी मी कच्चं तेल वतते.
आणि हे सगळं मिश्रण आहे ना एकजीव करून घेते. कांद्याने आणि मिठाने आहे का नाही ह्याला ना पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळं आपल्याला पाणीला भज्याला का नाही जास्त प्रमाणात लागत नाही. जेवढं लागल ना एवढंच आपल्याला पाणी वापरायचंय. पूर्ण एकजीव असा करून घ्यायचा, म्हणजे पाणी कमी लागतं. हा बघा पिठाचं आणि सगळ्या मिश्रणाचं एक मिश्रण करून घेतलेलं आहे आपण, एकजीव सगळा केला. आता आपल्याला ह्याच्यात ना थोडं थोडं पाणी घालून मगच पीठ कालवून घ्यायचंय. एकदम सुद्धा आपल्याला वतायचं नाही, नाहीतर पातळ होतं. लय पातळ पीठ झालं का नाही की भजी अशी चपटी होते, त्याच्यामुळे थोडं थोडंच आपल्याला पाणी घालून ही पीठ कालवून घ्यायचंय. थोडं पाणी मी वतलेलं, थोडंसं घट्टच वाटतंय म्हणून अजून थोडंसं पाणी मी वतते. म्हणजे एक नाही का नाही एक अर्धी वाटी सुद्धा पाणी ह्याला खपलेलं नाही, कारण मिठाचं आणि कांद्याच्या ह्यानीच का नाही ह्याला पाणी सुटल्यामुळे आपल्याला मस्त असं हे मिश्रण चांगलं आपण करून घेतलेले. आता ही 2 मिनिटं असंच ठेवते आणि आपण चूल पेटवून तेल तापाय ठेवायचे आपल्याला. चूल पेटवून झालेली, आता ही कढई तापाय ठेवते. आता ह्याच्यामध्ये तेल टाकते तापायला. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं तेल गरम झालेलं आहे आपलं. आता भजी करते. छान अशी भजी बघा होते तर अगदी हॉटेलच्या पद्धतीने चुलीवरची साध्या आणि सोप्या पद्धतीने ही आपली भजी इथं. आता एका बाजूने आपल्याला भाजून घ्या झालेली इथं. आता पलटी करायची. आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायच्यात आपल्याला मस्त अशी. बघू शकता भजी आपली मस्त अशी तळलेली आहेत का नाही, आतून सुद्धा चांगली अशी भाजलेली पाहिजे भजी, नाही तर काय होतं पीठ राहतं आणि मग कच्ची दिसते भजी, खायला बी पिटाळ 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 लागते. तर चारी बाजूने आपली भजी चांगली अशी मस्त अशी भाजली गेलेली इथं. आता आपण काढूया.
ह्याच पद्धतीने आपली सगळी भजी बनवून सगळी भजी आपल्याला ह्याच पद्धतीने बनवायची. बघा, हे आपली शेवटचाच घाणा आहे भाज्याचा. मस्त अशी भजी झालेली आहेत आपली, वास सुद्धा छान सुटलाय. आमची पोरं तर बघा कधी होत्यात कधी होत्यात अशी म्हणायला लागले. तर आता हा सुद्धा भाज्याचा घाणा आपण ताटामध्ये काढून घेऊया. सगळी भजी आपली करून झालेली इथं मस्त अशी भजी आपली झालेत बनवून, बघू शकता तुम्ही. आता भज्यासोबत खाण्यासाठी का नाही आपण मिरची तळणार आहे. मिरची सुद्धा आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची भज्यासोबत खाण्यासाठी. आता ही चिरलेली मिरची ना ह्याच्यामध्ये आपण अशी तळून घ्यायची. मस्त अशी मिरची तळली जाते. आणि ह्या डिशमध्ये काढते आणि थोडंसं ह्याच्यावरती मीठ टाकायचं आपल्याला. सगळीकडून मीठ असं मिरचीला लागलं पाहिजे. चला आता मुलांना टेस्ट करण्यासाठी मी देणार आहे. बघू शकता आपली भजी तयार झालेली. तर त्यासोबत आपण तोंडी लावण्यासाठी मिरची सुद्धा तळलेली. भजी एकदम मस्त अशी बघा, आतून सुद्धा का नाही कच्चं तेल घातलं का नाही की असं ना जाळी सुटती भज्याला. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भजी भाजली गेलेली इथं आपली, एकदम खायला छान आणि खुसखुशीत अशी भजी लागते. तर आमची मुलं टेस्ट करणार आहेत, तर मी आमच्या मुलांना भजी देते खायला, त्याच्यासोबत मिरची.
चला बघा टेस्ट मुलांना. भजी दिले सर्वांना टेस्ट करण्यासाठी. तर आता करा सुरुवात मग भजी खायला.
गावरान भजी खातोय आम्ही चुलीवरची. बघूया कशी लागते टेस्ट. अतिशय छान, जशी हॉटेलमध्ये भजी असतात तशीच लागतात. मस्त लागतात भजी.
खा की.
नाही खातोय, खरंच लागतात, छान आहे.
खूपच छान भजी झाली.
मिरची सुद्धा तळली आपण त्यासोबत खाण्यासाठी.
मिरची पण देशी मिरची आहे, देशीच आहे ना?
हो, देशीच आहे.
छान मिरची पण छान तळली, एक नंबर भजी लागतात.
सर्वांनीच आग्रह केलेला आम्हाला की आम्हाला एक दिवस तरी अशी टेस्ट दाखवा, टेस्ट दाखवा, तुम्हीच टेस्ट करून दाखवताय का काय, म्हणून आज आपण भजीचा प्रोग्राम केला आणि टेस्ट करण्यासाठी सर्वांना बोलवलेले. तर आता रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजची भजी कशी काय वाटलेत का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.